जबरदस्तीने लग्न कधीच होऊ शकत नाही. जबरदस्तीने एखादं नातं कधीही निर्माण होऊ शकत नाही. ते नातं मुळात आतनं आपल्याला वाटलं पाहिजे तरच ते नातं निर्माण होतं. आणि लग्न लवकर करण्याची काही कारणं आहेत, लग्न उशिरा करण्याची कारणं आहेत, ती प्रत्येकाची त्याची त्या नवरा नवरीचे होत असतात. कारण हजारो लोकं त्यांना स्टेजवरती भेटायला येतात, त्या प्रत्येकाबरोबर अनेक लोकांची त्यांना नावं आठवत नसतात, चेहरे माहिती असतात. आणि मग ती तारांबळमध्ये इतका अमाप पैसा खर्च केला पाहिजे आणि आईवडिलांचं पार कंबरडं मोडून गेलं पाहिजे, असं करण्याची काही गरज नाही. लग्न हा दिखावा नाही आहे. तुम्हाला अत्यंत साधेपणाने जवळच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना बोलूनही लग्न करता येतं. आणि वाचलेला पैसा तुम्ही तुमच्याच आयुष्यासाठी वापरू शकता.
नमस्कार, मी विकास, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे Marathi Manoranjan Vishwa या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि 20 डिसेंबरपासून #तदैव लग्नम हा चित्रपट आपल्या भेटीला येतोय आणि त्यानिमित्ताने सुबोध सर आपल्या सोबत आहेत. सर, काय सांगशाल, सर्वत्रकडं तुमचा एकदम लग्नाचा एकदम मस्त असा गोड लुक सगळीकडं आम्हाला झळकताना दिसतोय, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय, काय सांगशाल?
नाही, एका चांगल्या फिल्मचा भाग असल्याचं समाधान आहे, आनंद आहे. लग्नावरती भाष्य वगैरे नाही असं काहीतरी मी म्हणणार नाही, पण दोन व्यक्तिरेखांची ही जुगलबंदी आहे. दोघांचंही 40 होईपर्यंत त्यांचं लग्न झालेलं नाही आहे आणि आता एक जण त्यातला हात धुवून लग्नाच्या मागे लागला आहे, त्याची कारणं काहीतरी आहेत. एक जण लग्नापासून लांब पळते, तिची काहीतरी कारणं आहेत. आणि हे असं दोघं जणं लग्नसंस्थेच्या निमित्ताने एकत्र येतात आणि त्याच्यानंतर तो जो त्यांचा दोघांचा प्रवास चालू होतो ती म्हणजे ही फिल्म आहे. आणि अतिशय गोड, तुम्हाला ताजं तवानं करणारी, आनंद देणारी अशी फिल्म आहे. आणि दोन व्यक्तिरेखांच्या माध्यमातून आपण त्या फिल्मकडे बघतो. मला असं वाटतं की एका अतिशय निर्मळ छान फिल्मचा मी भाग असल्याचं समाधान आहे.
आपण पाहतो की 2023मध्ये पहिले एक फिल्म आली चाळीशीतले चोर, तिथं पण 40 एजचा ग्रुप, त्या एक ग्रुपमध्ये आणि पुन्हा एकदा त्याच आपल्याच एजच्या ग्रुपची पुन्हा एकदा भूमिका मिळणं हा निम्मा योगायोग आहे का काय?
पण आता मला तीच मिळाली पाहिजे ना. म्हणजे आता मी काय विशीतली कॉलेजमध्ये जाणाऱ्या मुलाची भूमिका नाही करू शकत. किती मनात असलं तरी मनातनं करू शकतो, पण प्रत्यक्ष नाही करू शकत. त्यामुळे आता मला माझ्याच वयाच्या भूमिका मिळायला पाहिजेत आणि त्याच करण्यात मला जास्त आनंद आहे.
आणि नेमकं या जे आहे याच्यामध्ये तुमची I think भूमिका थोडी अशी प्रोफेसर आहे असं याची मी भूमिका आपल्याला दिसते ट्रेलरमध्ये. सगळं संस्कृत नाव पण एवढं अवघड ठेवलं आहे संस्कृतचं, असंच नावाची काय गंमत आहे एवढी, का असं एवढं अवघड नाव ठेवलं असं?
प्राध्यापक आहे तो आणि भाषेचा प्राध्यापक आहे, त्यामुळे अर्थातच त्याची भाषा अतिशय ज्याला आपण म्हणूया की शुद्ध अशी त्याची भाषा आहे. संस्कृतचा स्कॉलर आहे, त्यामुळे संस्कृतमध्ये त्याला बोलता येतं. मला नाही बोलता येत, पण त्याला बोलता येतं. पण त्यामुळे त्याची भाषा तशी ठेवली आहे आणि विचार करून त्याचे डायलॉग्स, त्याचे संवाद पण तसेच आहेत की जेणेकरून त्याची व्यक्तिरेखा आपल्यासमोर तो जसा आहे त्या पद्धतीने यावी.
पण त्याचं नाव घेताना असं कोणाचे कलाकारांचे फंबल उडालेत का की बाबा ते नाव असं म्हणजे खूप अवघड, म्हणजे खूप विचार करून म्हणा किंवा असं तर नाही का एकदम फ्लोमध्ये घाईघाई बोलण्यासारखं नाव नाही असं ते.
नाही, अथश्री महाजन सोपं नाव आहे उलट, म्हणजे काय अवघड नाव नाही आहे. पण असं असं थोडंसं जुनं वाटावं असं नाव आहे, पण ते जुनं असण्याला पण कारण आहे, कारण ते असेल तरच त्याची व्यक्तिरेखा आपल्यासमोर उभी राहील. म्हणूनच त्याचं नाव अथश्री महाजन ठेवलं आहे. आणि ते काही इतकं अवघड नाही की आपण ते घेऊच शकत नाही नाव.
बरोबर. आणि आपण पाहतो की याच्यामध्ये जे आहे ते 37 ते 38 वेळा ज्याचं लग्न होता होता राहिलेलं आहे, असं जेव्हा मुलाचं कॅरेक्टर आपण करतोय तर आपण पाहतोय की असं आपण सध्या परिस्थिती खूप आहे आजूबाजूला समाजातसुद्धा की 37 38 होईपर्यंत करिअरच्या मागं पळतात मुलं किंवा प्रत्येकजण करिअरच्या मागं पळतो आणि एकदा सेटल झाल्यानंतर मग लग्न करू असं एक करणारी ग्रुप आहे. तर त्या ग्रुपकडे तू कशा पद्धतीने पाहतो?
एक योग असतो, तो योग यावा लागतो. अनेक नकारही आपल्याला मिळत असतात, मुलांनाही मिळत असतील. मला याचा अनुभव नाही कारण माझं लव्ह मॅरेज आहे. पण अनेक नकारही मिळत असतील, त्या नकारातनं जात असतात. प्रत्येकाची कारणं नकार देण्याची वेगळी असतात, प्रत्येकाची कारणं लग्न न करण्याची वेगळी असतात किंवा त्या बाजूला न जाण्याची वेगळी असतात. ती त्याच्या त्याच्या घरच्या परिस्थितीवरती, त्याच्या स्वभावावरती खूप अवलंबून असतात. मी काय आणि यांना सल्ला देणार आहे? मला असं वाटतं की सल्ला देण्यासाठी ही फिल्म नाही आहे, ही फिल्म आनंद घेण्यासाठी आहे आणि तोच आनंद या चित्रपटातून घ्यावा असा उद्देश आहे.
बरोबर. पण एका ठिकाणी असं समाजात दिसतं की काही ठिकाणी कमी वय झालं, समजा नोकरी होऊन 1-2 वर्ष झालं का लगेच लग्न केलं जातं, आणि काही ठिकाणी असा एक वर्ग आहे ज्याच्यावर खूप सारा पैसा आहे, खूप माणूस वेल सेटल आहे, तरी तो म्हणतो की मी उशिरा लग्न करेन. पण हा कुठे विरोधाभास पाहायला मिळत नाही का?
आहे ना विरोधाभास, पण मी तेच म्हटलं की लग्न हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे ना, तो त्यांनी कधी करायचा हा त्याचा निर्णय आहे. आपण एखाद्याला जबरदस्तीने लग्न कसं करायला लावू शकतो? जबरदस्तीने लग्न कधीच होऊ शकत नाही. जबरदस्तीने एखादं नातं कधीही निर्माण होऊ शकत नाही. ते नातं मुळात आतनं आपल्याला वाटलं पाहिजे तरच ते नातं निर्माण होतं. आणि लग्न लवकर करण्याची काही कारणं आहेत, लग्न उशिरा करण्याची कारणं आहेत, ती प्रत्येकाची त्याची त्याची कारणं आहेत. तर ती चूक की बरोबर हे ठरवणारं आपण कोण आहोत? त्याला माहिती आहे की तो हे का करतोय. त्यामुळे जोपर्यंत तो कन्व्हिन्स आहे तोपर्यंत सगळं चांगलंच आहे.
बरोबर. आणि आपण या पाहतो की याच्यामध्ये थीम जी आहे की एकमेकांना भेटणं आहे, लग्नापूर्वी एकमेकांना भेटणं आहे, किंवा आपण दोन वेगवेगळ्या भिन्न व्यक्ती जेव्हा एकमेकांसोबत बसून डिस्कस करतात की आपला वेगळेपणा काय, तुमचा वेगळेपणा काय, आणि ते एकत्र अशा पद्धतीने व्यवहार सुरू होतो. पण हे आत्ताचे जे जनरेशन आहे किंवा आपल्या पूर्वीचे जनरेशन म्हणा, त्यांना हे पटत नाही की बाबा लग्नाच्या पूर्वी भेटणं म्हणा किंवा ते डिस्कस होणं म्हणा, त्याबद्दल काय वाटतं?
काळ बदलला आहे. पूर्वी माहिती नव्हतं लोकांना. अनेक अजूनही अशी कुटुंब आहेत की जिथे नवरा नवरी एकमेकांना भेटत नाही, अंतर्वाट दूर झाल्यानंतर कळतं की आपल्यासमोर कोण उभा आहे. त्यामुळे अशी होती लहानपणी ज्यांची लग्न झाले त्यांना चॉईस पण नव्हतं, आई वडिलांनी त्याच्याबरोबर ठरवलं त्याच्यावर आपल्याला लग्न करायचं आहे. त्यामुळे प्रत्येक काळाची म्हणून एक गणित असतात आणि त्या काळाप्रमाणे माणसं एकमेकांशी वागत असतात, समाज घडत असतो. ह्या काळाची ही गणित आहेत, त्याला ॲक्सेप्ट करूनच आपल्याला पुढे जायला पाहिजे.
बरोबर. आणि आपण पाहतो की कालच गाणं रिलीज झालेलं आहे, सगळ्यांचे फोटो खूप असे सगळ्यांचे कलरफुल सगळ्यांचे लोक आहे, कलरफुल. बऱ्याच दिवसानंतर I think तुला उमेशनी नाचवलं असं वाटतंय मला, पण सगळ्यांनाच सगळ्यात धम्माल करता दिसत आहे. तर काय एक्सपिरियन्स होतो तो गाण्याचा?
हो, नाच माझ्या वाट्याला एकूणच कमी आला आयुष्यात, किंवा जसे चित्रपटही आले नाहीत माझ्या वाट्याला की ज्याच्यात मला नाच करावा लागेल. पण उमेशबरोबरच मी खूप वर्षांपूर्वी सखी नावाचा चित्रपट केला होता, अशोक सराफ, सोनाली कुलकर्णी आणि मी. त्याच्यात त्यांनी मला थोडंसं नृत्य त्यांनी माझ्याकडनं करून घेतलं होतं. उलाढालमध्ये पण उमेश होता, पण उलाढालमध्ये गाण्यांमध्ये मी नव्हतो, मी त्याच्यात विलन होतो, त्यामुळे माझ्या वाट्याला नृत्य नव्हतं आलं. आणि या चित्रपटात त्यांनी थोडंसं नाचून घेतलं. पण इतक्या लोकांना एकत्र घेऊन अशा प्रकारचं गाणं करणं ही खूप अवघड गोष्ट होती, जी मला असं वाटतं की उमेशसारखा एक अतिशय प्रतिभावंत नृत्य दिग्दर्शक ती बाजू लीलया सांभाळू शकतो. त्याची गाणी फार सुंदर झालीत चित्रपटाची, पंकज पडघनची, आणि क्षितिजनी त्याची संपूर्ण गीतकाराची जबाबदारी सांभाळली आहे.
हो
आणि लोकांना आत्तापर्यंत 2 गाणी रिलीज झाली, ती दोन्ही नकार घंटा असेल किंवा सगळ्यांचा फोटो आला पाहिजे हे गाणं असेल, ते दोन्ही आवडत आहेत. आणि मला असं वाटतं की अनेक ठिकाणी आता लग्नामध्ये हे गाणं वाजेल.
हो, आणि गाण्याची खूप म्हणजे सगळे कलरफुल जास्त आहे, त्यामुळे ते एक असं आय कॅचिंगसुद्धा त्या ठिकाणी आपल्याला ते वाटतं. पण जेव्हा लग्नाचा विषय येतो तेव्हा फोटोचा विषय समजा, तर तुझ्या फोटो घुसणं असेल किंवा लग्नामध्ये नवरदेवच्या गुलाबजामध्ये मीठ टाकणं असेल, असे काही किस्से घडलेत का तुझ्या लग्न म्हणजे या तुझ्या पिरियडमध्ये? किंवा
माझ्या लग्नात अर्थात फोटो तर खूप काढले गेले, किंवा ते बूट पळून नेले गेले, किंवा आमच्या काही मित्रांनी येऊन तिकडे गाणी बिणी म्हटली स्टेजवरती येऊन, आणि ते सगळे चमत्कार लग्नात झाले. मला असं वाटतं की खरे हाल त्या नवरा नवरीचे होत असतात, कारण हजारो लोकं त्यांना स्टेजवरती भेटायला येतात, त्या प्रत्येकाबरोबर अनेक लोकांची त्यांना नावं आठवत नसतात, चेहरे माहिती असतात, आणि मग ती तारांबळ उडते. आणि हसून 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 मला वाटतं की सगळ्यात शेवटी रात्री ते बिचारे दोघे दमून झोपत असतील, कारण इतक्या वेळ त्या सगळ्या विधींमधनं जाणं, त्या सगळ्या आल्या गेल्यांबरोबर फोटो काढणं, प्रत्येकाची विचारपूस करणं, जेवायला बसल्यानंतर आग्रहाने एकमेकांना भरवणं, त्या सगळ्यातनं ते खरं तर ते दोघं जास्त थकून गेलेले असतात. त्यामुळे त्यांची तारांबळ उडत असेल ज्यांचं प्रत्यक्ष लग्न असतं.
पण तुला असं तुझ्या मित्राचं कोणाचं लग्न आठवतं आहे की ज्या लग्नामध्ये तू फ्री हँड आहे, आता तुला धमाल मस्ती करायची, तुला त्याला काहीतरी म्हणजे करायचं किंवा केलं आहे त्याच्या याच्यामध्ये?
असं म्हणजे जवळच्या माझ्या खूप मित्रांची लग्न झाली, पण मला असं वाटतं काही ना काहीतरी जबाबदारी त्या प्रत्येकाने माझ्यावरती लग्नात दिली असल्यामुळे मला मनात असून सुद्धा असं काही दंगामस्ती त्यांच्या लग्नात करता नाही आली.
<laughs> बरोबर. आणि आपण पाहतोय सध्या गेल्या 10 वर्षाचा ट्रेंड जर पाहिला आपण की लग्नाचा जो एक विधी आहे तो एक इव्हेंट झाला आहे, म्हणजे प्री वेडिंग, त्यानंतर हळद, हळदीचं वेगळं, संगीत वेगळं. पण काय होतं, ज्यांच्याकडं पैसा आहे ते लोक काही करू शकतात ते, पण ज्यांच्याकडं पैसा नाही पण हे सोशल मीडियावर पाहत असल्यामुळं कुठं त्यांना मनात वाटतं की नाही आपलं पण असं झालं पाहिजे, की जे होणारे नवरा नवरी आहे त्यांना असं वाटतं की माझं पण असं हे लॅव्हिश झालं पाहिजे, तर त्याच्याकडे तू कशा पद्धतीने पाहतो?
मुळात माझं सुद्धा लग्न अतिशय साधेपणाने झालं होतं.
बरोबर
त्यामुळे ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांना खर्च करावा असं वाटतं त्यांना करू देत, पण ते केल्यानंतरच लग्न सक्सेसफुल होतं असं काही नाही आहे. त्या दोघांचं एकमेकांबरोबर आयुष्यभर असणं, त्या दोघांना एकमेकांबद्दलचा आदर असणं, एकमेकांबद्दलचं प्रेम असणं, यांनीच लग्न यशस्वी होतं. नुसता लग्नामध्ये पैसा खर्च करून लग्न यशस्वी होत नाही. प्रत्येकाची लग्न पाठीमागची गणितं वेगळी असतील, मला माहीत नाही, पण लग्नामध्ये इतका अमाप पैसा खर्च केला पाहिजे आणि आईवडिलांचं पार कंबरडं मोडून गेलं पाहिजे असं करण्याची काही गरज नाही. लग्न हा दिखावा नाही आहे. तुम्हाला अत्यंत साधेपणाने जवळच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना बोलूनही लग्न करता येतं आणि वाचलेला पैसा तुम्ही तुमच्याच आयुष्यासाठी वापरू शकता, त्या दोघांच्या आयुष्यासाठी वापरू शकता, तुमच्या उत्तम आरोग्यासाठी वापरू शकता, कुठेतरी लांबचा प्रवास करण्यासाठी वापरू शकता किंवा समाजात जर तुम्हाला इच्छा असेल तर एखाद्या गरजू व्यक्तीची मदत करण्यासाठी वापरू शकता. तुमचा पैसा आहे, तो कसा वापरायचा आहे तुम्ही ठरवायचा आहे. पण खूप पैसा खर्च करून लग्न केलं तरच ते यशस्वी आणि कमी पैसा खर्च करून लग्न केलं तर ते यशस्वी नाही, या मताचा मी नाही. मला असं वाटतं की लग्न हा दोन कुटुंब एकत्र येण्याचा दिवस आहे. या निमित्ताने कित्येक माणसं एकत्र जोडली जातात आयुष्यभरासाठी आणि ते जितकं माणसाला समजून घेण्यातनं, एकमेकांवरचा आदर प्रेम करण्यातनं व्यक्त होईल तितकं ते जास्त चांगलं.
बरोबर. आणि आपण पाहतो की या फिल्मच्या निमित्ताने पहिल्यांदाच तू तेजश्री सोबत काम करतोय, तर तो एक्सपिरियन्स कसा? आम्ही तर खूप दिवस वाट बघत होतो की दोघं ॲज अ कपल म्हणून कधी येणार आहे ते, पण हा योग आला की दोघं सेम एजची दोघांना पण भूमिका मिळाली आणि पहिल्यांदा दोघं मस्त असे दिसतात ते आम्हाला.
हां,
तर काय होता एक्सपिरियन्स तो?
लहान आहे ती माझ्यापेक्षा, सेम एजची भूमिका मिळाली तरी सुद्धा, पण मलाही तिच्याबरोबर काम करण्याची खूप इच्छा होती.
<laughs>
अतिशय उत्तम काम करते तेजश्री आणि एका चांगल्या अभिनेत्रीबरोबर काम करण्याची इच्छा आपल्याला नेहमीच असते. या चित्रपटाच्या निमित्ताने ती संधी मला मिळाली आणि अतिशय हुशार, शिस्तबद्ध अभिनेत्री आहे. आपल्याला एखाद्या भूमिकेसाठी काय कष्ट घ्यायला लागतील, काय मेहनत घ्यायला लागेल याची तिला पूर्ण कल्पना आहे आणि दिग्दर्शकाच्या शब्दाबाहेर न जाता उलट मला असं वाटतं की त्याच्याबरोबर जास्तीत जास्त चर्चा करून आपली भूमिका समजून घेऊन ती जास्तीत जास्त चांगली कशी होईल याकडे लक्ष देणारी ती अभिनेत्री आहे. खूप वक्तशीर आहे, शिस्तबद्ध आहे आणि मला असं वाटतं तो कामाचा फोकस तिचा कामाचाच फोकस आहे. त्यामुळे तिच्याबरोबर काम करून एक वेगळा अनुभव मला मिळाला, अतिशय चांगला अनुभव मिळाला आणि मला असं वाटतं परत योग येईल तिच्याबरोबर काम करण्याचा.
वा वा, नक्कीच. तर आता हा चित्रपट 20 डिसेंबरला चित्रपटगृहात येतोय, तेव्हा काय प्रेक्षकांनी काय पाहण्यासाठी चित्रपटगृहात आलं पाहिजे, काय देईल हा चित्रपट?
वर्षाचा शेवट आहे.
हो.
वर्षात कदाचित तुमच्या आयुष्यात अनेक अप्रिय घटना घडल्या असतील, कदाचित खूप संस्मरणीय घटना घडल्या असतील आणि आता नवीन वर्षाकडे जाताना एक काहीतरी छान गोष्ट मनात घेऊन जावं असं जर वाटत असेल तर आवर्जून 20 डिसेंबरला #तदेव लग्नम हा आमचा चित्रपट चित्रपटगृहात प्रदर्शित होतोय. तो आवर्जून तुमच्या मित्रमंडळींना, तुमच्या नातेवाईकांना, कुटुंबियांना एकत्र घेऊन या आणि या चित्रपटाचा आनंद लुटा. मला खात्री आहे, विश्वास आहे की तुम्ही चित्रपटातनं बाहेर जाल तेव्हा तुमच्या चेहऱ्यावरती एक छान हसू असेल आणि ते हसू कायम राहील.